नमस्कार मंडळी, आज आपण कालच्या राहिलेल्या चपातीपासून चपातीचा चिवडा तयार करणार आहे. त्यासाठी चपाती मिक्सरच्या भांड्यात बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. नंतर ते मिक्सरला बारीक करायचे आहे. तुमच्याकडे पण चपाती राहतात तर तेव्हा तुम्ही काय करता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी थोडे थोडे चपाती घेऊन मिक्सरमधून बारीक करून घेत आहे. अशा प्रकारे बारीक झाले पाहिजे चपातीची. त्याच्यानंतर आपल्याला एक वाटी ताक घेऊन त्याच्यावरती चपातीच्या बारीक केलेल्या चपात्यावरती घालायचे आहे, जेणेकरून आपल्याला खाताना असे कोरडे कोरडे होणार नाही, मऊ लागेल. ताक घालून घेतल्यानंतर आपल्याला एक 5-10 मिनिट झाकून ठेवायचे आहे. ते ताक आतमध्ये पर्यंत मुरेल. नंतर एका कढईमध्ये एक माप तेल घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी, मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर कढीपत्ता, एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचे आहे. कांदा आता व्यवस्थित लालसर होतपर्यंत परतून घ्यायचे आहे. आम्ही या रेसिपीला चपातीचा चिवडा म्हणतो. तुम्ही काय म्हणता या चपाती याला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कोथिंबीर घालायची आहे. थोडेसे शेंगदाणे घालायचे आहेत. पाव चमचा हळद, आवडीनुसार मी एक चमचा काळं तिखट घातलेलं आहे, अर्धा चमचा मीठ, थोडेसे साखर, सगळं व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. मीठ घालताना काळजी घ्यायची आहे, कारण ऑलरेडी आपल्या चपातीमध्ये मीठ आहे. आता आपण बारीक केलेले चपाती घालणार आहे फोडणीमध्ये. एकदम सोपी रेसिपी आहे आणि झटपट आहे. आता व्यवस्थित वर खाली करून घ्यायचे आहे आणि चवीलासुद्धा खूप छान लागतो. तुम्ही एकदा हे ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. आपला आता हा पदार्थ रेडी झाला आहे. नंतर आपण वरून थोडेसे लिंबू पिळू शकता, ऑप्शनल आहे. वर खाली करून घ्यायचे आहे लिंबू पिळल्यानंतर. नंतर 2 मिनिटं झाकून ठेवून टाकायचे आहे. हा पदार्थ खाताना कोरडा वाटू नये म्हणून आपण ह्याच्यासोबत ताक, पापड खाऊ शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाय.